राम राम मंडळी. कसं आहे ना, आपण जलेबीकडे बघतो आणि गोडशेवचा भाव विचारतो. कसं, या दादांची रिक्वेस्ट होती, लग्नासाठी इच्छुक असलेल्या मुलांकडनं मुलीच्या घरच्यांच्या अपेक्षा काय राहतात? तर दादा, आपण बघायला मुलगा जातो, पण प्रॉपर्टी बघतो मुलाच्या वडिलांची, घर शेत वगैरे जे असेल ते. आणि आपण एक्सपेक्ट करतो की 26-27व्या वर्षी मुलाने 60-70 हजार पगार असावा आणि मुंबई पुण्यामध्ये किंवा सुरतमध्ये मोठ्या पॉश एरियामध्ये फ्लॅट असावा. आणि हे सगळं आपण जेव्हा त्याच्याकडनं एक्सपेक्ट करतो ना, तेव्हा बाजूला 31-32 वर्षाचा आपला कुवारा मुलगा हे बघत राहतो की माझ्या बापाकडे व्यवस्थित घर नाहीये, त्याच्याकडनं 50-52 वर्षामध्ये व्यवस्थित बाथरूम बांधा गेला नाही, म्हणून मी कुवारा बसलेलो आहे. आणि आपण आपला वडील दुसऱ्यांकडनं ही अपेक्षा ठेवतोय. अपेक्षा ठेवणं नक्कीच गलत नाहीये, तुम्ही तुमचा काळजाचा तुकडा देताय. पण मग तुम्ही काय करताय माहिती आहे का? त्याचं स्वतःचं भलं मोठं शेत आहे, तो राजा आहे त्या शेताचा, पण तुम्हाला तो दुसऱ्याच्या कारखान्यात 12 तास गुलामगिरी करणारा पाहिजे. त्या मुलाच्या शेतातील जो भाजीपाला आहे ना, तो अख्ख्या तालुक्यात वाटला जातो आणि तुम्हाला तो ते सडक्या भाजीपाल्यांचा पिझ्झा बर्गर खाणारा पाहिजे. ह्या गलीतनं आवाज दिला तर त्या गलीत आवाज दिला, एवढा मोठा त्याचा स्वतःचा वाडा राहतो आणि तुम्हाला ते भाड्याने फ्लॅटमध्ये राहणारा मुलगा पाहिजे. आणि तुम्ही एक्सपेक्ट करता बहीण असावी मुलाला, पण ती भाऊबीजच्या दिवशी सकाळी यावी आणि सायंकाळी तिच्या सासरी परत चालली जावी. कारण काय, तर माझ्या मुलीला त्रास नको म्हणून. मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही प्रॉपर्टी वगैरे नका बघा, पण प्रॉपर्टी बघण्यासोबतच तुम्ही बघा त्या मुलाच्या गल्लीतील पानटपरीवरचा नामा बघा, त्याच्या कॉलेजमधील कारनामा बघा, त्याच्या कंपनीमधील त्याचा लेखाजोखा बघा, त्याचं कर्तृत्व बघा, त्याच्यात धमक आहे की नाही पुढे कमवण्याची ते बघा. नाहीतर लाखाचे 12,000 व्हायला वेळ लागत नाही. बघताना तुम्ही आपण ह्या गोष्टीकडे बघणं का जरुरी समजत नाही की मुलाची जे आईच्या माहेरील वागणूक पाहावी, मुलाच्या आईची घरातील वागणूक पाहावी, मुलाचा वडिलांतील गावातला रुबाब आणि गावातील वर्तन पाहावं, त्यांच्या घरातील एकंदरीत कंडिशन काय आहे ती पाहावी. आपण फक्त, आणि आपण बघतही असतो, कधी कधी आपण बघतही असतो, पण जसं जसं मुलाच्या बापाच्या शेतीचे आकडे वाढत जाताना 12 एकर, 15 एकर, 16 एकर, हे आपले जे एक्सपेक्टेशन्स राहतात, हे जे पाहणं राहताना एक एक गोष्टी आपण कमी करत जातो. तेवढं तेवढं व्यसन आहे, चालतं. मुलाचा बाप थोडासा तापट स्वभावाचा आहे, चालतं. मुलीच्या आईची वागणूक चांगली नाही, चालतं. शेत तर आहे ना भरपूर. पण एवढं सगळं बघून तुम्ही प्रॉपर्टी बघताय, पण तुमची मुलगी सुखी राहील याची गॅरंटी काय आहे? आणि म्हणे काय काय एक दोन केसेस मी अशा बघितल्या आहेत की मुलीचे वडील वगैरे एवढे हापापून गेलेले आहेत म्हणे की लग्नासाठी मुलगी देण्याच्या मोबदल्यात ते लोक पैसे घेतात मुलावाल्यांकडनं लाख लाख, 2-2, 3-3 लाख रुपये. पैसे घेऊन खरंच तुम्हाला वाटतं तुमची मुलगी सुखी राहील आणि ते सुखात नांदवतील त्यांना असं? आणि तुम्ही जे असे पैसे घेणार आहेत ना, समाज तुम्हाला काय नाव ठेवतं ना, हे बाहेर जाऊन ऐका. कशाला तुमचा काळजाचा तुकडा देताय ना, 2, 4, 5 रुपयाच्या त्या नोटांसाठी कशाला विनाकारण मुली विकता तुम्ही? बघा, विचार करा. हे फक्त मला पडलेले अनुभव आहेत. अजून अजून बाजारामध्ये, मार्केटमध्ये, समाजामध्ये काय काय मुद्दे आहेत किंवा कसल्या कसल्या प्रकारच्या अपेक्षा चालतात, नक्कीच कमेंटमध्ये कळवा. जय श्रीराम, जय खानदेश.